पप्पी घे.
काय साहिल चावला रे.
उठून जाऊ तिकडं. क्लिअर दिसते का सांगा. गाड्या झोपल्यात.
पैसा आणलाय रे तू इथं का बसला असतोय.
ते क्लिअर दिसते का फक्त सांगा. लिंक शेअर करा, सगळ्या सगळ्यांना दिसू दे. आता क्लिअर दिसते का बघा. बंद करत नाही. जनरल झोपून तयार आहे पट्ट्यावर. मैदान त्या तिथं आहे पाक. नाही बंद करत नाही. शेअर करा, सगळ्यांना दिसू दे. ग्रुपवर टाका व्हॉट्सअप. पाच ते दहा मिनिट लागतील. ते क्लिअर दिसत की सांगा मला. सगळीकडे झालेत. बगड झाला, आदत झाला, दुसरा दुसरा झाला आहे. प्रत्येकात दोन दोन गट केले. जनरल गट तेवढा एक होणार आहे. तर सगळं सांगतो, कोण किती लागते, काय लागते, कोण किती आहे, सगळं सांगतो. जनरल गव्हाण केसरी एक लाख रुपये. ब गटात एका गटात संजवांना, दुसऱ्या गटात काही काल नाही.
हरण्या नाही आला. हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर पाहिजे आणि डेंजर सुंदर आहेत. ब्रेकफेल पाहिजे आणि पोपट चौले हिवरे, दानवाड काळा आणि बाशिंग भोवरा, सराड चिमणे आणि म्हैसाळ गुंड, परत बुलेट बुलेट छब्या आणि बंडा खिल्लाऱ्याचा चिमण्या. काही जोड नाही. बंद सरकारत आहेत. शेअर करा सगळ्या ग्रुपवर. गाड्या झोपून पट्ट्यावर तयार आहेत. नाही, दहा मिनिट लागतील सुटायला. गाड्या जर पट्ट्यावर उभ्या आहेत. कशा पाय थांबले काय माहित नाही. सुटल्या गाड्या, गाड्या सुटल्यात. गव्हाण केसरीचा जनरल गट सुटलाय.
हल्ल्या हल्ल्या
सुटल्यात गाड्या सुटल्यात.
अरे
एकची गाडी सुट्टी झाल्या होईलच, कोणाच्या काही कळेना. दोन तीन चार पाच सात गाड्या आहेत त्या. एक दोन तीन चार पाच सहा. बहुतेक हेलिकॉप्टर एकला सुट्टा आहे का कोणाचा कोणास ठाऊक. गाड्या सुटल्यात सगळ्या. सात गाड्या आहेत, सात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आहेत, नऊ. क्लिअर दिसते का? क्लिअर दिसते का सांगा.
पट्टा पुरा आहे पळायला. तिकडं तिकडच कर, पूर्ण करा तिथनं झूम करून. हम्म हम्म इथं येईल तसं कमी कमी करायचं. लाईव्ह लाईव्हच चालू आहे. कोण किती लागते सांगते व्यवस्थित. एकदम रास्त मैदान झाले. एक मिनिट थांबतो, सगळी सांगतो कोण कितीला आहे काय आहे, सगळा क्रम सांगतो व्यवस्थित. फक्त क्लिअर दिसते का सांगा. सुटलाय गट. गाड्या आहेत सगळ्या मुंग्यावर आहेत, त्या सगळ्या गाड्या समान आहेत त्या. एकला हेलिकॉप्टर पाहिजे आहे, दोनला ब्रेक फेल पाहिजे आहे, एकला हेलिकॉप्टर पाहिजे कळंबा सुंदर्या, दोनला ब्रेक फेल पाहिजे आणि हिवरे, तीनला बुलेट आहे बंडाभाऊ खिलारे. गाडीची फाईट लागलेली आहे. ब्रेक फेल गाडी काढलेली आहे. तीनला बुलेट आहे, एकला हेलिकॉप्टर तांबडा हरण्या पाक माग आहे.
तांबड्यानं काय सगळं.
एकला हेलिकॉप्टर आहे, दोनला ब्रेक फेल पाहिजे आहे, तीनला बुलेट आहे, चारला नितीन महाराज आहेत, पाचला बंडाज बी आहेत, सहाला दानवड काळा आहे. व्हिडिओ क्लिअर दिसला ना? गाड्या वळा गेल्यात. बघूया आता काय होते वळून, कोण किती लागते काय लागते.
गाड्या सगळ्या टाईट आहेत त्या. पण सगळा निकाल सांगतो फाटीवर जातो, काय अडचण नाही. गाड्या वळा गेल्यात.
कुठलं जाणार?
बैलगाडी शर्यत कितीला आहे गाडी?
हा घ्या.
हा चार गेला का?
चारला गेला.
कुठलं चॅनल?
बैलगाडी शर्यत, बैलगाडी शर्यत, बैलगाडी शर्यत.
बैलगाडा काय? बैलगाडी शर्यत.
भाई पैसा एक रुपया भेटत नाही, नाद आहे म्हणून चॅनल आहे. एकला हेलिकॉप्टर आहे, एकला हेलिकॉप्टर पाहिजे आहे, दोनला ब्रेक फेल आहे, तीनला नितीन महाराज आहे. दानवर गाडी गाडी पलटी झालेली आहे. एकला हेलिकॉप्टर पाहिजे गेलाय, दोनला ब्रेक फेल पाहिले, तीनला नितीन महाराज आहे, चारला बंडाभाऊ खिल्लार आहे, पाचला बंडाज बे स्वतः आहे. दानवर काळ्यान बाशिंगवर खोळंबा झालाय, गाडी पलटी झाली. हा असाच क्रम आहे. बघूया आता काय होते फाटीपर्यंत. फायनल इथनं लांब आहे खूप, एक किलोमीटर लांब आहे फायनल. सांगतो क्रम कोण एकला आहे, दोनला, तीनला आहे. एकला हेलिकॉप्टर आहे बहुतेक.
इथून निकाल एक किलोमीटर, एक दीड किलोमीटर अंतर जास्त आहे. गाड्या चालत फाटीला एक फायनल एक किलोमीटरचा पल्ला राहिला आहे. फायनल एक किलोमीटरचा पल्ला राहिला आहे. बघूया कोण काय फाईट आहे काय आहे. एकला हेलिकॉप्टर पाहिजेच आहे. सलग तीन वर्ष, दोन वर्ष एक झाला आहे, तिसरं वर्ष आहे. एकला सुट्टी, एक सुट्टी गाडी आहे हेलिकॉप्टर पाहिजे.
हेलिकॉप्टर काहीच काय
अंतर आहे गाडीत
दोनला ब्रेक फेल आहे.
पन्नास मीटर गाडीचं अंतर आहे. एक शंभर मीटर अंतर टाकले हेलिकॉप्टरनं. दोनला ब्रेक फेल आहे. तीनला नितीन महाराज आहे. चारला बंडाभाऊ हसबे, पाचला बुलेट बंडाभाऊ खिलारे. हेलिकॉप्टर पाहिजे गाडीला सुट्टी आहे.
ब्रेक फेल मध्ये
दोन दोनला बी ब्रेक फेल सुट्टा आहे. बंडाभाऊ खिलारे काढून धरल्या. तीनला क्रॉस आहे. नितीन महाराज, बंडाभाऊ खिलारे आणि बंडाज बी हसबे. एक तीन दोनची गाडीला सुट्टी आहे त्या. हेलिकॉप्टर पाहिजे एक झाला सुट्टा. सलग तीन वर्ष गव्हाण केसरी हेलिकॉप्टर पाहिजे. सगळ्यात रास्त मैदानचा मानकरी सलग तीन वर्ष हेलिकॉप्टर पाहिजे. दोनला ब्रेक फेल पाहिजे आणि पोपट चौगुले. तीनला बुजार नाग्या गेलाय. तीनला बंडाभाऊ हसबे स्वतः तीन झाल्या. बंडाभाऊ हसबे स्वतः तीन झाली. चारला नितीन महाराज आणि पाचला आहे बंडाभाऊ खिलारे. नाही नाही.